हां, आता आम्ही राजगिरी या किल्ल्याच्या पुढच्या समोरच्या भागावरती आलो आहे. प्रवेशद्वार आहे. जसा आपला नगारखाना तसाच हा नगारखानाचा प्रवेशद्वार बनवलेला आहे. आणि आता मी वरती चढायला सुरुवात करत आहे. तर तुम्हाला पाहायला गेलं तर बघा, सुंदर माझ्या पाठीमागे तुम्हाला पाहायला मिळेल सुंदर प्रवेशद्वार जिथं बसण्यासाठी जे ठिकाण आहे आपलं जसं आपलं राजगडचं, रायगडचं, सज्जनगडचं, सगळ्या किल्ल्यांवरती जसं सेम हुबेहूब तसा हा नगारखान्याचा आतमधला एंट्रन्स आहे. तर मी आता वरती चढायला सुरुवात करत आहे. खूप सुंदर राजगिरी किल्ला हा चढायला सुरुवात करत आहे मी. आणि ही तटबंदी लागली आहे पहिली राजगिरीची, आता आपलं राजगिरी किल्ल्याची जिंजी फोर्टची. तर तुम्हाला आता पुढच्या हळूहळू मी सगळेच व्हिडिओ पाठवणार आहे. आणि जसं आपण पाहतो की वर्तुळाकार डाव्या हाताला किल्ल्याची जाणारी, डाव्या हाताला जाणारी बाजू ही प्रत्येक किल्ल्यावरती बघायला मिळते. हे ती आता जिंजी फोर्टलाही बघायला मिळते.